सात जून दोन हजार पंचवीस रोजी मंगळाचा प्रवेश सिंह राशीमध्ये होऊन तिथे मंगळ आणि केतू यांचा अंगारक योग तयार झाला. कन्या राशीसाठी मंगळ केतूचा हे बाराव्या भावातून असणारं गोचर आहे आणि मग त्याचे सकारात्मक पैलू पण असतात आणि काही ठिकाणी आपल्याला सावधगिरी पण बाळगावी लागते. मग या काळामध्ये अंतर्मुख होण्याची गरज असते बघा. या काळात तुम्हाला स्वतःच्या आत डोकावण्याची, स्वतःशी प्रामाणिक संवाद साधण्याची संधी मिळते. आध्यात्मिक प्रगती पण होते. ध्यान, साधना, सेवा ह्यामध्ये जर तुम्हाला आवड असेल तर ही वेळ तुमचं अंतर्ज्ञान वाढवणारी ठरू शकते. मग याचबरोबर काही परदेश संबंधी गोष्टींमध्ये प्रगती पण होते. म्हणजे जसं विजा असेल, हायर स्टडीज किंवा विदेश कामात यश मिळणे किंवा एम एन सीजमध्ये संधी मिळणे यासाठी पण हा काळ अनुकूल असतो. काही गुप्त संधी पण येतात. ज्या गोष्टी इतरांना दिसत नाहीत त्या तुमच्यासाठी कार्य करतात. गुप्त सौदे, अचानक आर्थिक लाभ अशा गोष्टी पण तुमच्याबरोबर पुढील त्रेचाळीस दिवसामध्ये घडू शकतात. तुम्ही जर गोंधळ न घालता शांतपणे काम करत असाल ना, तर योग्य वेळी तुमचं महत्त्व व्यवस्थित समजून घेतलं जाईल. मग याचबरोबर मित्रांनो, काही सावधतेचे पण पैलू असतात ना. याच्यामध्ये आरोग्य हळूहळू खचण्याचा पण धोका असतो बघा. विशेषतः झोपेचा त्रास असेल, थकवा, डोळे, डोकंदुखी, रक्तदाब, मानसिक थकवा जाणवू शकतो किंवा घरामध्ये अचानक कोणाचा तरी आजार पण निघू शकतो. याचवेळी गुप्त शत्रू सक्रिय होऊ शकतात. ऑफिसमध्ये किंवा सामाजिक ठिकाणी कोण तुमच्या विरोधात आहे हे कळणार नाही. त्यामुळे तुम्ही सावध राहिलेलं फार गरजेचं असतं. खर्च बिनधास्त होण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्च, फसवणूक किंवा गुंतवणुकीत सावधता आवश्यक आहे. मी केतूच्या योगामुळे भ्रम होण्याची पण शक्यता आहे बरं का. कोणती दिशा योग्य आहे, काय टाळावं याचा गोंधळ होऊ शकतो. त्यामुळे कधीकधी काय होतं, धैर्य आपलं कमी पडू शकतं. मंगळ इथे खोल राग निर्माण करतो, पण तुम्ही तो बाहेर व्यक्त न करता आत साठवता. त्यामुळे इमोशनल बर्नआउट होऊ शकतं. हॉस्पिटल, कोर्ट, दूर देशातील तक्रारी, विलंब किंवा त्रास या गोष्टी वाढू शकतात. मग याच्यामध्ये आपण नियमित ध्यान, प्राणायाम करू शकतो, झोप पूर्ण घेऊ शकतो, खर्चावर नियंत्रण ठेवू शकता तुम्ही.
आर्थिक व्यवहार मात्र तपासून करावे लागतील. राग आणि हताशपणा तुम्ही टाळला पाहिजे बघा. कोणत्याही निर्णयासाठी एक दोन दिवस तुम्ही थांबणं गरजेचं आहे, लगेच निर्णय घेऊ नये. मग यासाठी मित्रांनो पारंपरिक शास्त्रामध्ये उपाय आहे तो आदित्य हृदय स्तोत्रमचा आहे किंवा मंगळ बीज मंत्र आहे किंवा केतूचं कवच असतं, हे उपाय पण आपण करू शकता. हे थोडक्यात मौनम सर्वार्थ साधनम ह्या मंगळ केतूचा गोचराशी संबंधितच हे सुभाषित आहे. या काळात मौन, संयम आणि अंतर्मुखतेने अनेक समस्यांवर उपाय मिळू शकतो. आणि मंगळाचा आंतरिक राग, त्याचबरोबर केतूचा भ्रम आणि बाराव्या भावाची गूढता यामुळे निर्णय चुकण्याची, वाद वाढण्याची शक्यता असते. पण जर आपण मौन राखून सूक्ष्म निरीक्षण केलं आणि शांत विचाराच्या आधारे कृती केली तर हे गोचर सर्वार्थ साधक ठरू शकते. मंगळ केतूचा योग तुमच्या अंतरात्म्यामध्ये ऊर्जा निर्माण करतो, पण ती बाहेर व्यक्त करण्याची जागा मिळाली नाही तर तीच ऊर्जा स्वतःला दुखवू शकते. आणि आपण सर्व ज्योतिषप्रेमी आहोत, सर्वांना माहीत आहे बारावा भाव हा त्याग, सेवाभाव, एकांत, गुप्त जीवन आणि परदेश संबंधित कारभार यांचा आहे. येथे मौन, संयम आणि आत्मनिरीक्षण हाच सर्वात प्रभावी मार्ग आहे. संघर्ष, अडथळे, गुप्त विरोधक हे सगळे अशा वेळी शब्द नव्हे तर शहाणपणाने हाताळणे गरजेचं आहे. इथं मी थोड्या वेळापूर्वी सांगितलेलं जे श्लोक आहे तो एक मार्गदर्शक मंत्रच आहे. बोलण्याऐवजी कृती, प्रतिक्रिया देण्याऐवजी निरीक्षण, हाच या गोचरीचा मूलमंत्र तुम्ही समजू शकता. कारण की मौनातच ताकद आहे, संयमातच विजय आहे. आणि मग ह्याचबरोबर मित्रांनो आपण जर विचार केला तर तुम्ही बाह्य धावपळ कमी, अंतर्गत जागृती वाढवणे गरजेचं आहे. फायदे गुप्त असतील पण ते दीर्घकाळासाठी उपयुक्त असतील. सावध निर्णय घेणं गरजेचं आहे. मानसिक शांती आणि आत्मनिरीक्षण ही त्रिसुती तुमच्यासाठी महत्त्वाची ठरते. मग याचबरोबर मित्रांनो मंगळाच्या काही दृष्टी असतात आणि या दृष्टींचं फल पण असतं. म्हणजे जसे की चौथी दृष्टी, सातवी दृष्टी आणि आठवी दृष्टी. चौथी दृष्टी मित्रांनो तुमच्या पराक्रम स्थानावर येते, सातवी दृष्टी शत्रुस्थानावर म्हणजे सहाव्या स्थानावर येईल आणि आठवी दृष्टी सप्तम स्थानावर म्हणजेच ती पत्नीच्या किंवा जोडीदाराच्या स्थानावर येत असते. मग ह्याचा परिणाम कसा होतो की अचानक प्रवास होऊ शकतो. म्हणजे विशेषतः नोंदवलेल्या शिबिरे, कोर्स किंवा सामाजिक कामासाठी तुमचा अचानक प्रवास होऊ शकतो. स्वतःची मतं ठामपणे मांडण्याचा कल तुमचा असतो. या दृष्टीमुळेच ते घडतं. पण याच दृष्टीमुळे तुम्ही अति धाडसी बोलू शकता आणि त्यामुळे मग वाद निर्माण होऊ शकतो. लहान भावंडांशी मतभेद संभवतात, त्यामुळे सहकार्याने काम करणं हेच तुमच्यासाठी योग्य आहे. या सातव्या दृष्टीचा पण परिणाम कसं होतो की तिथं शत्रुस्थानच आहे आणि हे शत्रुस्थानावरती काय होतं, स्पर्धा, ऋण, आरोग्य, सेवा यांच्यावरती मंगळाचा प्रभाव पडेल. हे स्पर्धा परीक्षांमध्ये तुमचे प्रयत्न वाढतील, विशेषतः जिथं जास्त जोखीम आहे तिथं वाढतील. त्याचबरोबर शत्रूंना पराभूत करण्याची ताकद पण मिळते, पण यासाठी संयम ठेवावा लागेल ना. याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला केतूची साथ असल्याने काय होतं, गुप्त शत्रू सक्रिय होऊ शकतात बघा. त्याचबरोबर मग ह्याचा परिणाम आरोग्यावर पण होतो. पित्त, उष्णता, थकवा किंवा झोपेचा त्रास. त्यामुळे वाद पण तुम्ही टाळले पाहिजेत. विशेषतः सहकारी वर्गामध्ये वाद टाळणं फार गरजेचं आहे. आणि ह्या मंगळाची अजून एक दृष्टी तुमच्या जोडीदाराच्या स्थानावरती आलेली आहे, म्हणजे त्याला सप्तम स्थान म्हणतो. तिथून विवाह, भागीदारी, सार्वजनिक संबंध, व्यावसायिक करार याचा विचार केला जातो. पण नवीन करार होणे किंवा ग्राहक सहकाऱ्यांसोबत काम करण्याची संधी मिळणे अशा गोष्टी घडतात. पण ह्या दृष्टीमुळे तणावयुक्त भागीदारी होऊ शकते. तुमच्या भागीदारीमध्ये काही ना काहीतरी मतभेद होऊ शकतात. अहंकार किंवा तुम्हाला हिशोबाचा तणाव पण होऊ शकतो. गैरसमज किंवा संवादाचा तुटवडा हा तुमच्या जोडीदाराबरोबर घडू शकतो. त्यामुळे व्यवहार करताना पण संयम ठेवणं आवश्यक आहे. जोडीदाराबरोबर संवाद साधताना कटुता नकोय, टोचून बोलणं टाळायचं आहे. कुणाचं मन दुखवू नये ह्याचाही तुम्ही भरपूर प्रयत्न करायचा आहे. आणि एखादी ठिकाणी तुम्हाला फारच सहन झालं नाही तर तुम्ही न बोलता त्या जागेवरून निघून जाणं हेच तुमच्यासाठी योग्य असेल. मंगळ केतू तुम्हाला अशी एक उत्तेजना देतात ना की ज्यातून तुम्ही तुमचा राग व्यक्त करण्याचा प्रयत्न करता, पण समोरची व्यक्ती त्याचा वेगळा अर्थ काढून प्रसार करू शकते. त्यामुळे असेही योग ह्या मंगळ केतूमुळे होऊ शकतात. तिथं तुम्ही सावध राहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, बऱ्याच गोष्टी मी यातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून हे गोचर त्रेचाळीस दिवस आहे, त्यामुळे तुम्ही पुढील त्रेचाळीस दिवसात स्वतःबद्दल सावधानता बाळगू शकता. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर, श्रीराम.